दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे, जम्मू काश्मीर येथील pehelgam येथे मंगळवारी दहशतवादी हल्ला झाला. यामध्ये काही पर्यटकांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये जे पर्यटक आहेत ते आपापल्या घरी परत जाण्याकरता इच्छुक आहेत. माढा आणि पंढरपूर तालुक्यातील जवळपास सत्तेचाळीसपेक्षा जास्त पर्यटक हे तिथं अडकलेले आहेत आणि त्यांना परत आणण्याचा प्रयत्न माढ्याचे आमदार अभिजित_पाटील यांनी सुरू केलेला आहे. त्यांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री jaykumargore यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्याशी चर्चा केली आणि गोरे आणि आमदार अभिजित_पाटील यांनी दूरध्वनीवरून त्या पर्यटकांशी सुद्धा संपर्क साधून त्यांना धीर दिलेला आहे आणि त्यांना परत आणलं जाईल असे आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्याकरता सोय केली जाते त्यांना परत आणण्याची, असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर अभिजित_पाटील यांनी नागरी उड्डयन मंत्री, केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री murlidharmohol यांच्याशी संपर्क साधला आणि विमानाने या सर्व पर्यटकांना परत आणलं जावं अशी विनंती त्यांनी त्यांना केलेली आहे. आज सकाळी अभिजित_पाटील यांनी jaykumargore यांची भेट घेतली आणि दोघांनी मिळून या पर्यटकांशी संवाद साधलेला आहे.
अण्णा, अभिजित बोलतोय पाटील.
हो, नमस्ते दादा, नमस्ते, बोला ना.
नमस्ते नमस्ते. माझ्यातले एक अठ्ठेचाळीस जण आहेत.
हो, मला यादी आलेली आली आहे, यादी यादी आलेली, बघतो मी.
त्यांना हो, पिंपळनेर गावचे आहेत ते. विमानानं आपण आणतोय त्यांना सगळ्याला.
उद्या आता हे एक विमान उद्या तर फुल आहे.
हां.
आता काय करतात बघू आपण, त्याच्यात आपण काय करायचं.
ती मुलगी कॅबिनमध्ये बसली, तिच्याकडे जायचं त्याला.
एक विमान आता तर उद्याच राहू दे, ते मुंबई आणि पुण्याचे लोक.
हां,
आता हे बाकीचे बघू आपण काय करायचं.
बरं बरं, प्लीज प्लीज तेवढं अण्णा. एक मिनटं, ओके. एक मिनिट.
हॅलो, नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार नमस्कार. काय म्हणताय, कशा आहात?
आता सध्याला इथं आम्ही व्यवस्थित आहे बरं का, पण सगळे घाबरते आम्हाला.
हां हां,
आप मंत्री मंत्री महोदय बोलतेत.
काय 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 त्यांची नमस्कार नमस्कार.
हा, नमस्कार.
काय, कशा आहे तुम्ही?
आता सध्याला बघा सध्या आहे एका ठिकाणी आम्ही एका पेइंग गेस्ट ह्याच्यामध्ये रूममध्ये आहे. काय बाहेर गेले ती, बाहेर म्हणजे त्या रूमच्या बाहेरच आहे ती.
बर
पण आम्ही रोडवर वगैरे काय नाही ना, काल आम्हाला इथं बंद आहे म्हणून सांगितलं.
बर.
हो, बंदच आहे.
मग आता काय अ, अडचण काय तिकडे आता?
हा?
काय अडचण आहे का तिकडे?
अडचण म्हणजे रस्ता अं, हे झालेला आहे हो. Main highway main highway Jammu श्रीनगरचा highway cut झाला त्या दिवशी ढगफुटीमुळं. आणि आम्ही कंजेस्टेड रोड आहे आणि त्या रोडने काय झालंय की काल आम्हाला दोन दिवस वर यायला लागलं, वरती यायला.
बर. हम्म, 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 हम्म.
आम्ही रात्रीच पोहोचलो आणि थोडस वर यायच्या अगोदर आम्हाला पण ते कळलं की बाबा असं असं झालंय.
बर.
मग आम्ही थोडं रात्रीपासून घाबरलो होतो, पण आम्हाला इथं आल्यानंतर कळलं की आज श्रीनगर बंद असणार आहे. तिथल्या लोकांनी त्यांनी बाबा थोडक्यात बंद केले काहीतरी.
हां.
हम्म.
बरं बरं बरं. ठीक आहे, आम्ही बघ.
आता फक्त आम्हाला
हां हां, बोला, काय म्हणताय?
ती अं, पुण्यातल्या काही लोकांची विमानाने झाली आज कळलं आम्हाला. पण आम्हाला पण फोन आलता एक अं, काहीतरी जगदाळे म्हणून का काहीतरी, ते म्हणले संध्याकाळपर्यंत तुमच्या फ्लाईटचं नियोजन करतो म्हणले.
हां. बरं बरं, ठीक आहे. मी होईल नियोजन, काळजी नका करू.